नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. अमृता यमुनाचे कान भरत म्हणत असते की उदय जीजू परत आल्यापासून कावेरी वहिनी त्याच्यापासून लांब लांब राहते. तर यमुनाही म्हणते की एक्झॅक्टली. तर त्यावर अमृता म्हणत असते की चिकू खरंच उदयदादांचा मुलगा आहे की नाही? ते ऐकून यमुनाच्या मनात संशय निर्माण होतो. तर दुसरीकडे यश कावेरीला एका ठिकाणी घेऊन येतो आणि तो कावेरीला म्हणत असतो की आपल्या मनात जे असतं ना ते आकाशातही दिसतं. तो आकाशाकडे बोट दाखवतो आणि तेवढ्यात आकाशातून I love you असं लिहिलेलं दिसतं. ते पाहून तर कावेरी खूपच खुश होते. तर यश गुडघ्यावर बसतो आणि कावेरीचा हात हातात घेऊन म्हणतो, प्रेमात पडलोय मी तुमच्या, I love you. त्यावर कावेरीही I love you to म्हणते आणि ते दोघं एकमेकांना मिठी मारतात. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.